Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मकर राशी 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 साप्ताहिक राशी भविष्य. या सप्ताहात आपल्याला सतत वरिष्ठांचे किंवा सहकर्मींचे, ज्येष्ठांचे बोल ऐकावे लागू शकतात, बोल ऐकावे लागतील. सध्या सुरू असलेला आळसपणा, कामाच्या ठिकाणी आपल्याला असलेला हलगर्जीपणा, निग्लेक्टपणा ह्याचे कारण हे प्रामुख्याने आपल्याला दिसेल. हेच कारण प्रामुख्याने असणार आहे. तर हे का होत आहे आपल्यासोबत? आपण जे काम करत आहोत ते आपल्याकडनं नीट का होत नाहीये, का त्यात अडचणी येत आहेत किंवा आपल्याला ते आवडत नाहीये का? जर आवडत नाहीये तर वेळीच ते काम सोडून टाका. जर आपल्याला करायचंच आहे, काही अडचणी आहेत तर लक्ष देऊन पूर्ण करा. आपण एखाद्या कामाची जबाबदारी घेऊन ते जबाबदारीपूर्वक जर आपण काम करत नाही आहात तर आपण आपल्या कर्तृत्वाला किंवा कर्तव्याला चुकत आहात आणि कर्तव्याला चुकल्यानंतर आपल्याला त्याची शिक्षा भोगावीच लागणार. शनी महाराजांचं ब्रीद वाक्यच आहे, आपली तुम्ही तुमची बाकी देवी उपासना नाही केली तरी चालेल, पण कर्तृत्व म्हणून, कर्तव्य म्हणून तरी आपण ते काम करणं गरजेचं आहे, कारण एखाद्या कामाची आपण जबाबदारी घेतलेली आहे. तर असं काही आपण करत नसाल आणि आपल्याकडनं जर अशा गोष्टी सतत सतत होत असतील तर जागृत व्हा, अन्यथा आपल्याला मेमो मिळू शकतो, वरिष्ठांकडनं काही बोल ऐकावे लागू शकतात किंवा एखादा कलंकही याच बाबतीत कुठल्या गोष्टीतून लागू शकतो. याकडे लक्ष द्या. अशाच गोष्टी आपल्याला जाणवेल आणि अशाच गोष्टीमुळे आपल्याला नैराश्य सुद्धा येऊ शकते, नैराश्य भावना सुद्धा निर्माण होऊ शकतात आणि आपला आत्मविश्वास आपल्या कामाबद्दलचा सुद्धा त्याचमुळे कमी होऊ शकतो. त्यामुळे वेळीच आळस टाळा. जी आपण जबाबदारी घेतलेली आहे त्या जबाबदारी स्वीकारल्या आहे त्याचं काटेकोरपणे पालन करा, पालन करण्याचा प्रयत्न करा. सर्व काही कालांतराने ठीक होईल. आता जरी आपल्याला थोडासा त्रास होत असेल तरी कालांतराने सर्व गोष्टी आपल्या हातात असतील आणि नीट होतील, परंतु सध्या घेतलेली कामं व्यवस्थित करा. मला काय सांगायचं आहे, आपण खरंच मकर राशीचे आहात किंवा मकर लग्नाचे आहात, जर आपल्याला पटत म्हणजे आपल्याला आतापर्यंत आपण हे माझं राशी भविष्य फॉलो करत आहात तर नक्की आपल्याला मला काय सांगायचं त्या पिन पर्यंत आपल्याला पोचता येईल, पॉईंटपर्यंत आपल्याला पोचता येईल. तर लक्षात घ्या आणि त्यानुसार वागा.
या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 31 जुलै व 2 ऑगस्ट. शुभ अंक असणाऱ्या 6 आणि रंग असणारा डार्क निळा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. या सप्ताहामध्ये येणारी जी अमावास्या आहे 4 तारखेला, त्या 4 तारखेच्या अमावास्याच्या दिवशी शक्यतो शनी महाराजांचे दर्शन घ्या. एखाद्या शनीच्या देवळामध्ये जर जाता येत असेल तर जावा किंवा मारुतीच्या देवळात गेलं तरी चालेल. त्याचबरोबर देवीच्या देवळात सुद्धा जाऊन प्रार्थना करा की आपल्याला जी एक प्रकारची ग्लानी आली आहे ती लवकरात लवकर दूर व्हावी आणि मला चांगले चैतन्य प्राप्त व्हावे माझ्या कामासाठी, अशी प्रार्थना करा. नक्की आपल्या अडचणी दूर होतील. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.